हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. कारलं कारलं हे बहुतांश लोकांना आवडत नाही, पण कारल्यांचे अगणित फायदे आहेत, ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूया. चला तर अधिक वेळ न दवडता आपल्या व्हिडिओला आपण लगेचच सुरुवात करूया. कारलं आज आपण अशा पद्धतीने बनवणार आहोत की ते कडू लागणार नाही आणि ज्यांना कारलं आवडत नाही ते देखील आवडीने कारलं खातील. आठवड्यातनं किमान एकदा कारलं घरात बनलंच गेलं पाहिजे. कारलं कडू लागू नये म्हणून आपण कारलं अशा पद्धतीने शक्य तेवढं कारल्यावरील जो वरचा भाग आहे तो आपण खरडून काढून घेऊया आणि आतल्या बियाही पूर्ण काढून घेऊया. आणि हे कारलं एक पाण्याने स्वच्छ धुवून आपण चांगल्या पाण्यामध्ये ह्या कारल्यात चिंच किंवा आमसूल घालून छान दोन उकळी येईपर्यंत उकळून घेऊया. चवीनुसार मीठ घालू. आता कारलं छान उकडून घेतलेलं आहे आपण, त्यातलं आमसूल आपण काढून टाकलं आहे. अशा पद्धतीने कारलं साधारण पन्नास ते साठ टक्के शिजलं गेलं आहे आणि कारल्याला आपण साईडने अशा भेगा देणार आहोत, जेणेकरून आपण जे मसाला बनवणार आहोत ते त्याच्यात भरता येईल. हा मेजरिंग कप आहे. या मेजरिंग कपाने आपण एक कप इतकं खोबरं, किसलेलं खोबरं घेणार आहोत. अर्धा इंच इतकं अद्रक. आता यात घालूया सोललेला लसूण. लसूण जितका जास्त तितकी कारल्याला चव छान येते. आता त्याच मेजरिंग कपाने आपल्याला एक कप इतके भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे सालासह घेऊया. शेंगदाण्याच्या सालामध्ये भरपूर फायबर आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे शेंगदाणे नेहमी सालासह खावे. अशा पद्धतीने आपण मसाला तयार करून घेतलेला आहे. कारलं खाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे कारलं रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी कारल्याचे नियमित सेवन करावे, त्यांची शुगर नेहमी कंट्रोलमध्ये राहते. ही आहे आजची पंचपक्वान्न टीप. आता ह्या मसाल्यात आपण घालून घेऊया अर्धा चमचा इतकी हळद, आवडीनुसार लाल तिखट, मी इथे दीड चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा इतका गरम मसाला आणि यात घालणार आहोत आपण साधारण एक चमचा इतके धने पावडर. तसेच कारल्याच्या सेवनामुळे रोगप्रतिकारक शक्तीही वाढते, कारण त्यात भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. इथे आपण घालून घेऊया आपल्या मसाल्यात चवीनुसार मीठ. आता हा सगळा मसाला आपण छान एकजीव करून घेणार आहोत. कारल्याचे अनेक गुणधर्म आहे, त्यातला आणखी एक म्हणजे कारलं पचन सुधारते. कारलं वजन कमी करणाऱ्यांसाठीही अतिशय उपयुक्त आहे, कारण कारल्यामध्ये हाय फायबर असल्यामुळे आणि कॅलरीज नसल्यामुळे कारलं वजन कमी करण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी भूमिका बजावते. इथे हिंग घालूया आपण आणि छान हे मिश्रण पुन्हा एकजीव करून घेऊया. आता आपण उकडून घेतलेल्या कारल्यांमध्ये हा सगळा मसाला छान भरून घेऊया. इथे आपण कारल्याच्या सगळ्या फोडींना असा मधोमध एक काप देणार आहोत, जेणेकरून आपल्याला आपण तयार केलेला मसाला भरायला सोयीस्कर जाईल. अशा पद्धतीने मी सगळ्या आपल्या कारल्याच्या कापांमध्ये हा मसाला भरून घेणार आहे. असा हा बहुगुणी कारलं व्हिटॅमिन एनेही भरपूर आहे, त्यामुळे कारलं डोळ्याचे आरोग्य सुधारवतं आणि रक्त शुद्ध करण्यासही मदत करतं. त्यामुळे कारलं आपल्या मुलांनी खाल्लं पाहिजे. मग ते कशा पद्धतीने खाऊ घालायचं हे आपल्या आयांना छान माहिती असतं, नाही का? आणि अशा पद्धतीने केलेल्या कारल्याचा कडूपणा बहुतांश प्रमाणात कमी होतो. अशा पद्धतीचं कारलं नक्की एकदा करून बघा. आपले सगळे कारल्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आपण आता भाजीला फोडणी देऊया. इथे मी एका कढईत साधारण दोन चमचे इतकं तेल घेतलं आहे. आता तेलात छान कढीपत्ता, धुवून घेतलेला कढीपत्ता तोडून घालूया. कढीपत्ता छान परतल्यानंतर आपण यात घालणार आहोत जिरे, मोहरी आणि हिंग.
हिंग आपण मसाल्यातही घातलं होतं, परंतु फोडणीला घातलेलं हिंग आणखीन स्वाद देतं, म्हणून एक चमचा इतकं हिंग आपल्याला लागणार आहे. अर्धा चमचा इतकं मसाल्यात आणि अर्धा चमचा फोडणीला. आता आपण जे भरून घेतलेले कारले आहे ते छान तेलामध्ये परतवून घेणार आहोत. आपल्याला साधारण पाच ते सात मिनटं इतकं हे कारलं छान परतवून घ्यायचं आहे. कारले परतवत असताना उरलेला मसाला आपल्याला यात घालायचा नाही आहे. जोपर्यंत कारलं व्यवस्थितरित्या परतवलं जात नाही तोपर्यंत आपल्याला मसाला घालायचा नाही, अन्यथा मसाला जळण्याची शक्यता अधिक असते. म्हणून छान प्रकारे आधी आपण कारलं परतवून घेऊया आणि नंतर ज्यावेळेस कारलं छान परतलं जाईल त्यावेळेस आपण उरलेला सगळा मसाला कारल्यामध्ये घालून घेऊया. कारलं हे अतिशय गुणकारी आहे, परंतु बऱ्याच लोकांना कारल्याच्या अतिसेवनाने पोटदुखी किंवा मळमळ होऊ शकते. म्हणून ज्या लोकांना असा त्रास होत असेल त्या लोकांनी दोन आठवड्यातनं एकदा किंवा किमान महिन्यातनं एकदा तरी कारल्याचं सेवन नक्की करावं. अशा पद्धतीने आपण कारलं पाच ते सात मिनटं छान परतवून घेणार आहोत. आता जो उरलेला मसाला आहे तो आपण यात घालून आणखी दोन ते तीन मिनटं आपण पुन्हा परतवून घेणार आहोत. आता हे कारलं आणि मसाला दोन ते तीन मिनटं छान परतल्यानंतर आपण आता कारल्यामध्ये गूळ घालून घेऊया. गुळाऐवजी तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही साखरही घालू शकता. इथे साधारण पाव कपाला थोडा अधिक इतका गूळ मी कारल्यात घातलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा साखरेचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे आपण गूळ त्याच मेजरिंग कपाने मेजर केला आहे ज्या कपाने आपण खोबरं आणि शेंगदाणे मेजर केले होते. सांगायचं कारण हे कारण तुमचं प्रमाण चुकायला नको. इथे मी साधारण एक ग्लास इतकं गरम पाणी घेतलं आहे, ते आपण भाजीत घालून घेऊया आणि छान झाकण ठेवून एक सात मिनटं आपण भाजी शिजायला ठेवूया. आपण उकडून घेतल्यानंतर भाजी पन्नास टक्के इतपत शिजली आहे. पन्नास टक्के भाजी आपल्याला झाकण लावून छान मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. सात मिनिटांनंतर आपली भाजी तयार झाली आहे.
इथे मी थोडी घट्टसर अशी भाजी ठेवली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडं पाणी अधिक घालू शकता, पण ही भाजी अशा पद्धतीने छान लागते. आपलं कारलं छान शिजलं आहे. आता यात धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर भरपूर सारी घालूया आणि कोथिंबीर घातल्यानंतर साधारण एक ते दोन मिनटं आपण मोठ्या गॅसवर छान भाजीला उकळी येऊन देऊया. एक उकळी आल्यानंतर मंद गॅसवर आपण अगदी एक मिनटं इतकं झाकण ठेवून शिजवून घेऊया आणि नंतर गॅसची फ्लेम बंद करूया. आपली भाजी तयार झाली आहे. चला तर लगेच सर्व करूया. असं सुपर हेल्दी डिलिशियस कारलं एकदा नक्की अशा पद्धतीने करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा आरोग्यदायी चमचमीत चटकदार रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.